हॅलो.
सुनीता ताई का?
हो, हो.
हे सांगायचं होतं मला, अनुभव सांगायचे होते.
अनुभव. हां, सांगा ना ताई, आता वेळच आहे आपली.
म्हणलं तुम्हाला टायमिंग आहे का नाही बघा आधी.
कुठून बोलताय ताई?
आम्ही सातारा पिलीव मध्ये आहे ना, पंढरपूर रोडला आहे आम्ही.
हां, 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 हां. अच्छा, नाव सांगू शकता?
हो, पूजा.
अच्छा, अच्छा. काय अनुभव आला ताई?
म्हणजे आता ही ना त्या दिवशी पौर्णिमा होती ना, त्या दिवशी, हा पौर्णिमे दिवशी म्हणजे मी आता सध्याला आहे ना लॉकडाऊनपासून ना ह्याच्यात आली, श्रवण करत होतो आधी आम्ही.
हां. पौर्णिमा. हां. हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, बैठकीत ही जात होतो आम्ही तेव्हा.
हं.
बैठकीत म्हणजे पहिल्यापासून म्हणजे म्हणजे लहानपणापासून सवय लागली होती ना आईने हिची बैठक.
अरे वाह! हां, हां, हां.
मग बैठकी आणि त्या दिवशी काय झालं, पूजा ही केली गुरुवारची, 108 माळा ही केल्या.
हं.
बैठकीत सांगतात ना 108 माळा करा म्हणून.
हं. हां, हां, हां.
मग ते केले पहाटेपासून 5 वाजल्यापासून केले. सकाळी 8 वाजता आहे ना बरोबर असं फुल कसं आता वर ठेवलं ना ते असं खाली पडाव, असं पालतं पडाव की ना, तसं नाही पडलं, असं गोल बरोबर मधोमध पडलं बघा समर्थाच्या पायापाशी.
हं. मग? अरे बापरे! हां, हां.
स्वामी समर्थांच्या पायापाशी असं गोल पडलं.
अरे वाह!
हा, दुसरं काय ना, असं छान अनुभव येते ते.
हं.
आणि आमच्या घरातले आहेत ना, आमच्या मिस्टरांना कधीच काय आवडत नव्हतं असं देवाचं हे.
हं. अच्छा. हं.
अजिबात नाही आवडलं, कसलंच आवडत नाही. मी देवाला जात होते लॉकडाऊन पासून जाते होते, आधीपासून जाते, म्हणजे तेव्हापासून जात होते ना, तेव्हा त्यांनी म्हणायचे देवाला जायचं नाही, पाया पडायचं नाही.
हं. हं. अरे.
हा, अजिबात नाही, त्यांना तसलं आवडतच नव्हतं. पण असं आता काय वाटायला लागलं की वाटतंय हे ना स्वामी कुणाचा तर फोन आला ना, आपण म्हणलं ना जय सद्गुरू म्हणायचे, अजिबात मला आवडत नाही तसलं म्हणायचं नाही कुणाला.
अरे बापरे! हं.
उपासना <laughs> उपासना तर करायला लागली ना, ती म्हणायचे करायचं नाही.
हो. हां.
गेल्या बारा स्वामी समर्थ प्रकट दिन होता का तेव्हा?
हां, हां, हां. बरोबर.
प्रकट दिन दिवशी ती सेवा दिली नव्हती एकशे किती 21 दिवस सेवा होती बघा.
हां, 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 हां.
हा, 21 दिवसाची सेवा केली ना, 21 दिवसाच्या सेवेचं असं फळ मिळलं ना, छानपैकी मिळलं मला.
हं. काय झालं म्हणजे?
मी मग आहे ना ती 21 दिवसाची सेवा अशी केली की लिहून केली ह्याच्यावर, मला वाटतं हा लिहून केली स्वामी समर्थ स्वामी समर्थ.
हं. बापरे!
मग 21 दिवस केली, काय होईन ती एक वही भरली.
हं. हं.
मग आहे ना मला अशी परिस्थिती आली ना तिची, म्हणजे आमचा नवरा काही ऐकत नव्हते, कसलेच नाही ऐकत नव्हते देवाचं, म्हणजे त्यांना लय राग यायचा.
<unintelligible> हं. अरे बापरे! हां.
हा, राग यायचा. आणि तिने असं केलं ना, दुसरा प्रकट दिन झाला ना, त्याने बैठकीलाच गेले.
हां. ओह!
<laughs> स्वामी बैठकीलाच गेले.
<laughs>
असं वाटलं देवाने मला काय दिलं आणि काय नको, माझा विचार नाही आता काय मागायची राहिली आहे की नाही.
<laughs> हां.
स्वामी असे आहेत ना, सांगून सध्या वाटत नाही ह्याने असं काय केलं असं आपल्या संग.
किती छान.
हा,
<laughs> किती छान.
अशी स्वामी समर्थ. हा
खरं असे स्वामी समर्थ आहेत. हं.
हा आहे. आणि काय असं वाटत नाही, जी माणूस ती ऐकत नव्हता, ती दारू प्यायची, अजून पण पेते ती, पण जास्त असं लोड नाही, म्हणजे तेवढ्यातल्या तेवढा पेते ती, तेवढी तेवढी सुटावं बघा आता ताई.
हं. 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 अरे वाह! बघा अजून मग हळू-हळू फरक पडणार ताई.
हा तेवढी माझी इच्छा आहे. हा पण ती श्रवणाला जात नव्हते, पण ती आता श्रवणाला जायला लागले, नको म्हणलं तरी पण जायला लागले.
अरे वाह! <chuckles> किती छान बघा.
<laughs> हा आणि
ताई स्वामी आहेत आणि स्वामींना मनापासून आपण हे केलं ना, तर नक्की त्याचं आपल्याला काही ना काही फळ मिळतच ताई.
हा हम्म. हो मिळतं. आणि माझी मुलगी पण बैठकीला जाते, मुलगा पण मोठा बैठकीला जातय, बारका पण छोटा बैठकीला जातय, सगळे आम्ही बैठकीला जाते हो.
<unintelligible> वाह! मस्त, मस्त.
आणि हा मग मी आता जरा तारक मंत्र ही स्वामींचं जरा वाटायला लागलं ना प्रचिती, मग करायला लागली.
हां.
मला वाटतं की आता जास्तच करा. माझी बहिणीचं तर लय हालत बेकार आहे, पण आता परत न सांगते तुम्हाला आता अनुभव जास्त आहे ना,
हां, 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 हां.
का सांगायचं आता त्यांचं तिचा पण.
नाही सांगा ना, सांगा ना. नाही म्हणजे तुम्हाला सेवा पाहिजे का आता?
अहो त्यांचं तर लय सेवा आमच्या बहिणींसाठी जरा पाहिजे होती.
मी नाही देत ना ताई सेवा.
हा त्या भाऊ देतात ना ती.
मी सेवा देत नाही.
ती ताई तुमचा व्हिडिओ बघितला हो मी, ती त्या दिवशी स्वामी होता ना 10 वाजता तुम्ही पाठवणार होता.
हां. हां, हां, हां. बरोबर.
मध्ये बघितलं तुम्ही ती ह्याला गेलेला, ते मनाचं ऑपरेशन होतं ना, बघितलं का?
हो, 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 हो. बरोबर.
मी ते अनुभव बघते ना तुमचे, दिवसभर तुमच्याशिवाय काय वाटतच नाही, वाटतं त्या ताईंचं ऐकावं.
हां.
आणि तुमचं जरी आमच्या ना मिस्टरांनी ऐकलं ना, त्यांना वाटतं खरंच ह्या ताई असं का असं आहे का?
हं.
मी म्हणते अहो हाय हो, हाय म्हणल्यावर लगेच म्हणते मी 11 माळा, आणि ती 11 माळा करत नव्हती, पण ती आता 11 माळा करते ताई.
<chuckles> अरे वाह! किती छान ताई.
ती बसत नव्हती. अहो ताई काय सांगायचं, तुमचे अनुभव ऐकून ना मी माझ्यात केलाच होता बदल, पण त्यांच्यात बदल झाला तुमच्यामुळे.
<chuckles> हं. <laughs> किती मस्त ना ताई, किती छान वाटतं ऐकून.
<laughs>
खूप समाधान वाटतं, खूप समाधान वाटतं.
आहे हो ताई. ताई असं वाटायला लागले जसं तुम्ही मला बोलताय ना, माझी आई असल्यासारखं वाटतंय ना, पण आमच्या नवरा वाटायला लागलं तुम्हीच खरं आई आहे माझी, आणि तुम्ही असं सांगताय, त्यांना वाटायला लागलं खरंच असं होतंय का?
हो. हो.
मी बोला अहो खरंच.
<chuckles>
आणि मी एकदा बैठकीला उपासनाला बसली होती 6 वाजता 7 वाजता, कधी टायमिंग मिळेल तसं मला मी करते 11 माळा, समर्थाच्या 7 माळा करते.
हो, हो, हो.
पहाटे उठून 4:30ला माझं माझं काम आवरून मी शेरड ही आहे ती मला सगळी, तरी पण मी माझं माझं काम करतेस, ती देवाचं चुकवत नाही मी.
हां, हां. हां. नाही, खूप चांगलं करता ताई. त्याच्याने आपल्याला एवढी काही शक्ती मिळते ना, की आपले सगळे प्रॉब्लेम दूर होतात.
हा. ताई आमची परिस्थिती सध्याला अशी आहे ना ताई, जेव्हा कमवू ना तेव्हाच खायचा. आमचा सलूनचा धंदा आहे ना, पण आम्हाला असं दिलंय ना, लॉकडाऊन पासून मी स्वामी समर्थांना नुसते आमचे बैठकीचे स्वामी हे आहेत ना,
हां. हां.
समर्थ.
समर्थ. हां, हां.
हा, तेव्हा मी आहे ना सेवा नुसती करत होती. मला सेवेकरिता म्हणून मान मिळाला, चप्पल ही सांभाळायला आपलं एका साईडला लावायला.
बापरे! अरे वाह!
हो. आणि मग आहे ना मी तेवढे करत होती. हिथून आमचं घर 5 किलोमीटर बैठक आहे ना, तर तिथंच जाऊन मी आहे ना पहाट, आता मी रोज शुक्रवारी आमची बैठक असते ना, सकाळी 6ला जातो आम्ही.
हो. हो. बापरे!
झाडून कोण आवरावरी करतो, देवाचा दिवा लावतो.
अरे वाह!
पण देवाने मला असं ठेवलंय ना, कुठंच कमी केलं नाही बघा मला. स्वामी समर्थ आणि समर्थ बस, मला आता काय.
खरं आहे, खरं आहे. काहीच कमी पडणार नाही ते तुम्हाला.
हा? पण नवऱ्यात एवढा जास्त बदल झाला बघा माझ्या.
बघा किती मोठी गोष्ट आहे ताई. हेच महत्वाचं आहे आपल्यासाठी.
अहो, हा, त्यांनी माझ्यासाठी समर्थांनी इतकं केलं ना.
हं.
मग आम्हाला माझी मुलगी पण आहे ना, 7वी 8वीलाच आहे.
अच्छा.
तिला पण स्वामी समर्थाचं येड लागले. मग आम्ही स्वामी समर्थ आमची एक जाऊ, तुमचं असं ऐकून ऐकून आम्ही जाऊन आलो.
हां.
दोघीच जणी जाऊन आलो, कोणच आलं नाही आमच्या संग.
अरे वाह! <chuckles>
आम्ही दोघीच जाऊन आलो. म्हणलं जाऊ दे, आपल्याला स्वामी नेते नाही कशी, तर कोण घरात ऐकत नाही.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
चला जाऊ. दोघी जण जाऊन देवाच्या पाया बिया पडून मस्तपैकी आलो.
वाह, वाह, वाह!
दर्शन झालं.
खूप छान ताई, खूप छान.
हा, एवढंच की आहे ना, मला मला वाचायला येत नसल्यानं माझी मुलगी आहे ना सगळं वाचते करते, स्वामी समर्थांचं सगळं करते.
हं, मी शेअर करते हां ताई. हं. अरे वाह!
हा हा, सगळं करते स्वामी समर्थांनी. मी मिशन काम करते ना, मला म्हणून सेवा घ्यायची होती जरा.
अच्छा, तर मी दादांचा नंबर पाठवते तुम्हाला. तुम्ही मला मेसेज करा, मी पाठवते.
हा हा.
हां.
ताई, तुमचा आवाज लय छान आहे हो पिन.
<laughs> स्वामींची कृपा आहे ताई. <chuckles> तुम्ही पण किती छान बोलता एकदम.
अहो ताई, तुमचं लय छान वाटतंय. तुम्हाला किती कोटी कोटी सलाम, कारण का तुम्ही एवढं आम्हाला एवढं शिकवलं, एवढं सांगितलं.
हं.
आई एवढी मोठी सांगत नाही तेवढं तुम्ही सांगताय ना. तुमच्या ताई ती पंढरपूरचा अनुभव ऐकला, तुमची मुलगी आहे ना ती ह्या पंढरपूरला गेलेली, ती सदा अनुभव आहे.
हां. दरवर्षी जाते ती, दरवर्षी वारीला जाते.
होय, माझं पंढरपूर माहेर आहे.
हां. हो. अरे वाह!
हो. मला लय छान वाटलं ताई. अहो दर्शन असं सहजासहजी होत नाही, पण तुमच्या मुलीचं किती भारी दर्शन झालं ना.
हो, ती तेच सांगत होती, की डायरेक्ट चरणस्पर्श झाला म्हणे आई.
हा. हो अहो ताई, एवढं सहजासहजी होत नाही ना, पण किती नशीब तुमचं लय.
नाही ना. आणि सगळे सगळे जण गेलेले, सासू-सासरे, मग केवढे लोकं गेलेले त्यांचा ग्रुपच्या ग्रुप.
हो. हा.
त्याच्यात फक्त हिचं जावयांचंच आणि नातवाचं यांचंच झालं फक्त चरणस्पर्श.
अहो, ताई तुमची सेवा त्यांना पुरवणी पडली, त्याच्यामुळे त्यांचं दर्शन झालं. मला लय आनंद वाटला ताई.
<chuckles>
म्हटलं, काय मोठं नशीब असेल ताईच्या मुलीचं सध्या एवढं.
<chuckles>
ती सध्या मी ऐकलं, मला लय भारी वाटतं तुमचं ऐकायला.
<chuckles> तुमचं सगळ्यांचे आशीर्वाद हो ताई.
अहो.
होय अहो, दर्शन झालं.
<chuckles>
मी म्हणलं मी पंढरपूरच्या असून माझं एकादशी दिवशी दर्शन झालं नाही, पण त्यांचं झालं. बाद झालं, त्यांचं झालं ना आपलं झालं, त्याच्यात मान्य केलं आम्ही तर.
<chuckles> <laughs> खूप छान ताई, मी शेअर करते. किती छान बोलताय तुम्ही.
होय अहो, मला तुमचं लय छान वाटतंय ताई.
<laughs> हं.
नंतर मग बहिणीचा बी सांगते, तर मग दुसरे अनुभव घ्या मग. हा.
हो, हो, हो. हां.
जय सद्गुरू. हा.
श्री स्वामी समर्थ ताई. हो.
जय स्वामी समर्थ.